शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण मिरज हायस्कूल मिरजमध्ये संपन्न. पंचायत समिती मिरज शिक्षण विभाग समग्र शिक्षा मार्फत इयत्ता नववी ते बारावी शिक्षकांचे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण मिरज हायस्कूल मिरज येथे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडेपाच अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. प्रशिक्षणासाठी मिरज तालुक्यातून नव्वद शिक्षकांनी सहभाग घेतला होता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, पूर्व प्रशिक्षण, राष्ट्रीय अभ्यासक्रम आडा आराखडा, शालेय शिक्षण राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, आंतर समय क्षेत्र, नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र, एकविसाव्या शतकातील कौशल्य व भविष्यवेधी शिक्षण, व्यवसाय मार्गदर्शन समुपदेशन, कुमार अवस्थेतील मुले समजून घेताना मूल्यांकन, राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण, राज्य संपादक संशोधन कार्यपद्धती व विश्लेषण, संशोधन कार्यपद्धती, कृती संशोधन उपक्रम, माहिती तंत्रज्ञानाचा शिक्षणातील उपयोग या बारा विषयाबद्दल मिरज तालुक्यातील शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर शिक्षक निश्चितच प्रत्यक्ष वर्गामध्ये प्राप्त नवीन ज्ञानाचा आणि कौशल्याचा उपयोग करतील, ज्यायोगे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यास मदत होईल. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण देण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून डॉक्टर स्मिता कुबेर मुलानी, डॉक्टर ज्योती देवीदास सावंत, विष्णू तुकाराम जाधव, विश्वास कल्लाप्पा देशिंगे, अनिल कृष्णा गुरव, तानाजी ज्ञानोबा मगदूम, अनुराधा दत्तात्रय जंगम, राजू श्रीपाल कणवाडे, सूर्यकांत होरे, खंडूबापू नागरगोजे यांनी वरील विषयाबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. प्रशिक्षणाचे नियोजन माध्यमिक प्रशिक्षण विभाग प्रमुख संजय यादव, मोहन शिंदे, संजय निकम यांनी केलं. गटशिक्षण अधिकारी सुनील गच्चे साहेब यांनी सर्व प्रशिक्षकांना प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने दिल्याबद्दल शुभेच्छा दिल्या.